आहे ना, राहू दे ना, बरोबर बरोबर आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवरायांच्या या पुण्यनगरीमध्ये विजयाचा झंझावात आज सर्वसामान्य जनतेने उभा करून दाखवलेला आहे. खरं तर किल्ले शिरोळीच्या शिवजन्मभूमीपासून तर तपनेश्वरच्या भीमाशंकरची भूमी जी आहे, मंचर नगर परिषद जी पहिल्यांदाच ग्रामपंचायतीतून कन्वर्ट झाली, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी हिरवा कंदील दाखवला आणि तिथून खऱ्या अर्थाने एक नगराध्यक्षाच्या उमेदवाराची भूमिका मंचरमध्ये सुस्पष्ट झाली. त्यानंतर अतुलजी देशमुख साहेबांचा प्रवेश हा अतिशय टर्निंग पॉईंट ठरला. भगवानराव पोखरकर जिल्हा प्रमुख यांच्या बरोबरीने आम्ही जो निर्णय केला तो आम्हाला अभिमानास्पद वाट वाटला आणि हुतात्म्याच्या नगरीला पुन्हा एकदा भगवा झेंडा आम्हाला फडकवता आला. मला अतुलजी देशमुख साहेबांचं, विशेषत्वाने आदरणीय भगवानराव पोखरकर साहेबांचं मनापासून कौतुक करायचं आहे की या मंडळींनी खरं तर आज खेडला शिवसेनेचं गतवैभव प्राप्त करून दिलं. एकनाथजी शिंदे साहेबांची दूरदृष्टी, आदरणीय राम रेपाळे साहेबांनी दिलेलं सुरक्षा कवच आणि याच्यातून खरं तर आम्हाला हुतात्माची असलेली ही भूमी आणि त्याच्याबरोबरीने असलेली चाकणची नगरी या सुरेश भाऊ गोरे यांनी स्वतःच्या आयुष्याची बाजी लावली आणि खरं तर ज्यांनी करोनामध्ये अनेकशा काम केलं, पंचायत समितीवर आमच्या घाला घालण्यात आला होता, त्या पंचायत समिती इमारतीचा विषय असेल, भगवानरावांच्या बाबतीमध्ये झालेला अन्याय असेल, या सगळ्यांचं उत्तर खरं तर या भूमीने दिलेलं आहे. आळंदीमध्ये थोडंसं आम्ही कमी पडलो जरी असेल, परंतु आज चार आमचं खातं चार नगरसेवकांनी उघडलेलं आहे, त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी उजवी भेटलेली आहे आळंदीमध्ये सुद्धा. खरं तर भंडारा डोंगर असेल, देहू असेल, आळंदी असेल, पंढरपूर असेल, इथं एकनाथ शिंदे साहेबांनी लाजवाब काम करून दाखवलेलं आहे. वारकरी सध्या त्यांच्या पाठीमाग आहे, परंतु आज आम्हाला विजय देता आला. माझ्या खांद्यावरची जबाबदारी पक्षाने दिली होती या पुणे जिल्ह्याच्या शिरूरची, ती आम्ही उत्तरेकडून पूर्ण करत आलोय. भविष्यामध्ये आम्ही दक्षिणेपर्यंत वाटचाल करू. खरं तर राजकारण ही कुणाची मक्तेदारी नाही. राजकारणामध्ये सर्वसामान्य माणूस हा मतदार राजा असतो. सर्वसामान्य माणसाला जर गृहीत धरलं तर ते चालत चालत नाही. खरं तर सर्वसामान्य माणूस हा लोकशाहीचा फार फार मोठा प्रचंड असा पाया आहे. आणि रयतेचं स्वराज्य ज्या वेळेला अटकेपार गेलं त्यावेळेला औरंगजेबाच्या सुद्धा तख्ताला दिल्लीला आवाज द्यायचं काम ज्यावेळेला स्वराज्याने केलं, त्याच्या पाठीमागं ह्या मुलुख मैदानातले मावळे होते. आज आम्ही सर्वांना बरोबर घेऊ, जात धर्म पक्ष या सर्वांना बरोबर घेऊन आम्ही काम करू. राजकारण संपलं, निवडणूक झाली, राजकारण संपलं, मतभेद संपले. मला सर्वांना आवाहन करायचं या चारही नगरीच्या सर्व माझ्या सन्माननीय माझ्या सर्व मित्रांना, विरोधकांना सुद्धा किंवा सर्व पक्ष मित्रांना की आता हे सगळे असल्या गोष्टी आता आजच्या विजयाबरोबर संपलेल्या आहेत. आपण एकजुटीने हातात हात घालू आणि एकनाथ शिंदे साहेब एक दातृत्ववान व्यक्तिमत्व आहे, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, या सर्वांच्या आशीर्वादाने आपण आपली चांगली शहरं घडवूया, जुन्नर घडवूया, खेड घडवूया, चाकणची नगरी घडवूया आणि मंचर सुद्धा डौलामध्ये त्या ठिकाणी आपण उभं करूया. मला खात्री आहे, विकासाचं समाजकारण हिंदू हृदय सम्राटल्या सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मनात शिवसेना करते आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे दिलेलं बाळकडू आम्ही कधी विसरणार नाही. आणि मनापासून हे विजयाचं जे श्रेय आहे या विजयाला आम्ही नतमस्तक होतो, विनम्रपणे आम्ही तो स्वीकार करतो. आणि हा विजय आम्ही हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणावर, आमच्या मतदार राजांच्या चरणावर आणि खऱ्या अर्थाने हिंदुत्वाची जी जी भगवी ध्वजाची जी भूमिका ज्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये साकारली. कारण एक सर्वसामान्य माणूस रिक्षा चालवून मुख्यमंत्री होऊ शकतो, कार्यकर्त्यामधला कार्यकर्ता कसा असू शकतो आणि माणसातला माणूस कसा असू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना हा विजय आम्ही समर्पित करतो, भगवा विजय देतो आणि थांबतो. जय शिवराय.